श्रीकृष्ण जन्माष्टमीची पूजा व उपवास कसा करावा मुहूर्त नैवेद्य मंत्र काय या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय साध्या सोप्या पण योग्य पद्धतीने गोकुळाष्टमी घरच्या घरी कशी साजरी करावी हे सांगणार आहे तेव्हा व्हिडिओ पुढे पहा व्हिडिओ पाहत पाह असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा ओम नमो भगवते वासुदेवाय आणि हरे कृष्ण चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो कंसाने आपल्या बहिणीची म्हणजे देवकीची सात अपत्य मारून टाकली त्यानंतर श्रावणाच्या वद्य अष्टमीला मध्यरात्री बरोबर बारा वाजता रोहिणी नक्षत्रावर मथुरेच्या कारागृहामध्ये माता देवकी आणि पिता वासुदेव यांच्या पोटी आठव्या पुत्राने जन्म घेतला आणि हा पुत्र रंगाने थोडासा सा सावळा पण त्याचं मनोहरी तेजस्वी रूप असल्यामुळे तो पुढे जाऊन श्रीकृष्ण म्हणून उदयास आला आणि हाच श्रीकृष्ण कंसाचा कर्दनकाळ ठरला सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस श्रावणाचा चौथा सोमवार या दिवशी आलेली आहे यंदाची गोकुळाष्टमी सोमवारच्या पहाटे तीन वाजून एकोणचाळीस मिनिटांनी अष्टमी तिथीला प्रारंभ होणार दुसऱ्या दिवशी म्हणजेच मंगळवारी सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला ला मध्यरात्री दोन वाजून एकोणीस मिनिटापर्यंत अष्टमी तिथे असणार आहे आपल्याला श्रीकृष्ण जन्माष्टमीची पूजा सोमवारच्या मध्यरात्री बारा वाजून एक मिनिटांनी सुरू करायची असून आपण ती साधारणतः बारा वाजून पंचेचाळीस मिनिटापर्यंत पूर्ण करू शकतो म्हणजेच काय अष्टमीचा शुभमुहूर्त यंदा चौवेचाळीस मिनिटाचा असणार आहे साधारणतः पावण तासाचा वेळ आपल्याला या पूजेसाठी मिळालेला असल्यामुळे दिलेल्या वेळेत पूजा पूर्ण व्हावी यासाठी सोमवारच्या दिवसभरात पूजेची सर्व काही तयारी नैवेद्य तुम्ही तयार ठेवा जेणेकरून मध्यरात्री बरोबर बारा वाजता पूजेला बसल्यानंतर पाऊण तासामध्ये आपण ती पूजा पूर्ण करू शकू यासाठी आपल्याला आंघोळ वगैरे करण्याची गरज नाही पण पूजेला बसण्या अगोदर सर्वांनी हातपाय तोंड स्वच्छ धुतलेले असावे त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला बाळकृष्णाला स्नान घालायचं असतं आपल्या घरामध्ये बाळकृष्ण नाही असं साधारणतः एकही घर सापडायचं नाही तुमच्याकडे नसेलेच तर तुम्ही श्रीकृष्णाचा फोटो या पूजेमध्ये ठेवला तरीसुद्धा चालेल पण आपल्याला स्नान घालण्यासाठी काय करायचं असतं एक तर पंचामृत किंवा मग दूध दही यासारखे पदार्थ वापरायचे असतात तसेच श्रीकृष्णांना चंदनाचा गंधसुद्धा अतिशय प्रिय आहे चंदनाचा सुवास त्यांना हवा हवासा वाटतो त्यामुळे तुम्ही काय करायचं सर्वप्रथम ताटामध्ये बाळकृष्णाची मूर्ती ठेवल्यानंतर पाण्याने स्नान घालून घ्यायचं तुमच्याकडे शंख असेल तर शंकाचा वापरसुद्धा तुम्ही स्नान घालण्यासाठी करू शकतात पण शंख नसल्यास तांब्यामध्ये पाणी घेऊन सर्वप्रथम पाण्याने स्नान घाला त्यानंतर तुम्ही दूध दही किंवा पंचामृत यासारखे पदार्थ वापरून स्नान घाला नाहीतर मग चंदनाची पेस्ट तयार करा ही बाळकृष्णाच्या मूर्तीच्या सर्व अंगाला लावा आणि पुन्हा पाण्याने स्नान घाला स्नान घालत असताना पंचम स्नान समर्पयामी सुधामूर्तम स्नानम समर्पयामी हा मंत्र म्हणायला विसरू नका किंवा मग हा तुम्हाला जमणार नसेल तर ओम नमो भगवती वासुदेवाय हा साधा सोपा पण प्रभावी मंत्र तुम्ही म्हणू शकता पण मुक्याने स्नान घालायचं नसल्यामुळे या दोन्हीपैकी एक मंत्र नक्की म्हणायला हवा तर बघा आपण अभिषेक करताना किंवा बाळकृष्णाच्या मूर्तीला स्नान घालताना काही फुलांचा पाकडा इथे वापरलेल्या आहेत चंदनाची पावडर आपण वापरलेली आहे तुम्ही सुद्धा ती वापरलेली असेल तर मग ते पाणी तुम्हाला झाडालाच घालावे लागेल पण तुम्ही फुलाचा पाकड्या चंदनाची पावडर हे न वापरता दूध दही किंवा पंचामृत यासारखे पदार्थ वापरलेले असतील तर हे स्नानाचे तीर्थ तुम्ही स्वतः पिऊ शकता तुमच्या घरातील इतर सदस्यांना लहान बाळांना बाळांनासुद्धा देऊ शकतात जर तुम्हाला ते प्यायचं नसेल तर रात्रीचे एखाद्या तांब्यामध्ये भरून ठेवा दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे ज्या दिवशी गोपाळ काळा आहे त्या दिवशी सकाळी एखाद्या झाडाला तुम्ही ते पाणी किंवा तीर्थ घालून देऊ शकता रात्री आपण कोणत्याही झाडाला पाणी घालत नाही त्यामुळे कुणीही ओलांडणार नाही अशा ठिकाणी किंवा एखाद्या झाडाच्या कुंडीमध्ये तुम्हाला ती तीर्थाचे पाणी ओतून द्यायचं आहे ज्यांनी फोटो पूजेमध्ये ठेवलेला आहे त्यांनी तो ओल्या स्वच्छ कापडाने पुसून घ्यावा आणि नंतरच तो पूजेमध्ये वापरावा यानंतर पुढील पूजेला सुरुवात करण्यापूर्वी सर्वप्रथम गणेशपूजन नक्की करून घ्यावं तुम्हाला माहीत आहे रिद्धीसिद्धीचा पती आद्यपूजेला ज्याला मान असतो तो, तो गणपती गणेशपूजन हे आलं सर्वात प्रथम गणपती बाप्पानं असा गंध लावावा त्यानंतर फुल वाहावं दुर्वा असतील तर दुर्वा सुद्धा तुम्ही वाहू शकता ओवाडू शकता वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्म कुरुमे देव सर्व कार्येषु सर्वदा हा मंत्र म्हणून आपली गणेश पूजा पूर्ण करून घ्यावी आता बाळकृष्णाचा जन्म पारंपरिक पद्धतीने कसा करतात तर त्यासाठी आपल्याला एखादी काकडी लागते काकडी शक्यतो देठास असावी पण नसल्यास जी उपलब्ध होईल अशा प्रकारची तुम्ही ती घेऊ शकता ही काकडी स्वच्छ धुवून घ्यायची सोबतच एखादा एक रुपयाचं नाणंसुद्धा सुद्धा ठेवायचं आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमा हा मंत्र म्हणत म्हणत आपल्या उजव्या हाताने एक रुपयाच्या मदतीने काकडीचा तो देठाचा भाग काढून टाकायचा लक्षात ठेवा चाकू किंवा सुरी यासाठी वापरायचं नाही एक रुपयाच्या मदतीने जेव्हा आपण काकडीचा हा देठाचा भाग काढून टाकतो तेव्हा त्याला म्हणतात नाळ नाळ भेदणं करणं म्हणजे दुसरी पद्धत अशी आहे की काकडी घेतली जाते पण काकडीचा जो काही मधोमधला भाग असतो तो एक रुपयाच्या मदतीने कापला जातो आणि बियांचा भागसुद्धा कोरून टाकला जातो त्यानंतर मध्ये जी काही जागा तयार होते तिथे कापूस ठेवला जातो त्यामध्ये बाळकृष्णाची मूर्ती ठेवली जाते ती वरून चाकून ठेवली जाते त्यानंतर घंटा नाद करत त्याचबरोबर धूप दीपाने ओवाळत आणि ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा राधेकृष्ण गोपाळकृष्ण असा जय जयकार करत बाळकृष्णांचा जन्म करून घेतला जातो पण इथे मी तुम्हाला अतिशय साधी साधेसोबी पद्धत सांगितलेली आहे नाळ भेदनं केलं की जो जे देठाचा भाग आहे तो सांभाळून ठेवायचा नंतर कुणाच्याही नजरेस तो पडू द्यायचा नाही तोपर्यंत बाळकृष्णाच्या मूर्तीवर तर कापड काढायचं जोराने आपल्या देवघरातली घंटी वाजवायची बाकी सर्वांनी टाळ्या वाजवल्या तरीसुद्धा चालेल त्यानंतर राधेकृष्ण गोपाळकृष्ण असं म्हणत म्हणत तुम्ही बाळकृष्णाच्या मूर्तीला धूपधीपाने ओवाळून घ्यायचं आहे जी काही आपण सांभाळून ठेवलेली नाळ होती म्हणजे काकडीचा देठ होता तो दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्या घरातील एखाद्या स्त्रीने झाडाच्या कुंडीमध्ये मातीमध्ये किंवा तुळशीच्या मातीमध्ये व्यवस्थितपणे पुरून द्यावा आणि ती काकडी आहे तर समजा तुमच्या आसपास किंवा तुमच्या घरामध्ये एखाद्या स्त्रीला मुलबाळ नसेल किंवा त्या गोष्टीसाठी अडचणी येत असेल तर तुम्ही तिला ती काकडी खायला दिली तर बाळकृष्णाचा म्हणजेच आपल्या श्रीकृष्णाच्या कृपेने तिची जोडीसुद्धा लवकर भरून जाईल आणि तिचं घरसुद्धा बाळगोपाळांनी भरून जाईल तुम्हाला ते शक्य असेल तर काकडी अशा महिलेला नक्की द्या पण नसल्यास तुमच्या घरातील सर्व मंडळी मिळून तुम्ही ती प्रसादाच्या रूपात खाऊ शकतात छोट्याशा बाळकृष्णांना स्नान घालून झालं त्यांचा जन्म करून झाला की आपण त्यांची थोडीफार तयारी करून घ्यायची बाळकृष्णाला वस्त्रांनी सजवावे आणि तयार करावे जस जशी जन्माष्टमी जवळ यायला लागते तसं तुम्हाला बाजारामध्ये किंवा दुकानामध्ये जन्माष्टमीचं सगळं साहित्य मिळून जाईल पण तुम्ही अगदी गावात राहत असाल तुमचं आसपास कुठे असं साहित्य हो। मिळत नसेल तर तुमच्याकडे जे उपलब्ध साहित्य आहे त्यामध्ये तुम्ही अतिशय साध्या सोप्या पद्धतीने पण मनापासून बाळकृष्णाची पूजा न नक्की करा जेणेकरून काय होईल तुमच्या कुटुंबामध्ये सकारात्मकता येईल त्याचबरोबर तुमच्या कुटुंबातील नात्यामध्ये मधुरता येईल एकमेकांबद्दलचे प्रेम वाढेल आणि मुख्य म्हणजे गोपाळांना सुद्धा आनंद मिळेल बाळकृष्णाचा पोशाख शक्यतो पिवळ्या रंगाचा असा कारण पिवळा रंग बाळकृष्ण असतील श्री हरिविष्णू असतील यांना अतिशय प्रिय आहे यानंतर चंदनाचा गंध लावायचा तुम्ही एकतर चंदनाचा किंवा अष्टगंधाचा गंध मूर्तीला लावू शकता बाकी हळद कुंकू या पूजेमध्ये वापरत नाही यानंतर एखादा सुगंधित अत्तर असल्यास ते सुद्धा लावावं त्याचबरोबर जसं आपण आपल्या बाळाची तयारी केली त्याला छानपैकी म्हणजे त्यांची त्यांचे केस विचारणे त्याला ड्रेस घातला तर कसा आपण दुष्ट लागू नये म्हणून गंधाची तीट लावतो किंवा काळ काळजाची तीट लावतो तसे इथे सुद्धा आपल्याला बाळकृष्णाच्या मूर्तीला काळागंध किंवा काजळाची तीट नक्की लावायची आहे छोटेसे बाळकृष्ण आपल्या घरातील लहान बाळांप्रमाणे अतिशय गोळस दिसतात त्याचबरोबर तुम्ही जेव्हा जन्माष्टमीचे साहित्य घेतात तर पोशाख घेतला की त्याचबरोबर गळ्यातला हार असेल डोक्यावरचा मुकुट असेल ज्याला मोरपंख असतात त्याचबरोबर बाळकृष्णाचे जे काही अलंकार असतात जसे की बासरी असतील त्याचबरोबर कानातले असतील या सर्व गोष्टींनी सजवायचे आहे नंतर काय करायचं पूजा मांडणीसाठी एखादा पाठ किंवा चौरंग घ्यायचा त्याच्यावर पिवळ्या रंगाचं आसन ठेवायचं न ठेवायचं नसल्यास ज्या रंगाचा असेल लाल असेल किंवा भगव्या रंगाचा असेल ते ठेवलं तरी पण काही हरकत नाही आपल्या हिंदू धर्मामध्ये लाल रंग भगवा रंग पिवळा रंग यांना अतिशय महत्त्व आहे असं टाकून झाल्यानंतर बाळकृष्णाची मूर्ती ठेवण्यापूर्वी सर्वात प्रथम पूजेमध्ये आपल्या घरी असल्यास आपल्याला पूजेतला शंख ठेवावा लागतो त्यानंतर घंटीसुद्धा ठेवायची असते आपल्या देवघरामध्ये आपण जर गाय वासराची मूर्ती ठेवलेली असेल तर तीसुद्धा तुम्ही पूजेमध्ये अवश्य ठेवा कारण बाळकृष्णांना किंवा छोट्याशा श्रीकृष्णांना गाय वासरांची किती आवड होती हे तर तुम्हाला माहीतच असेल तर मग आपण शंख ठेवायचा घंटा ठेवायची गाय वासराची मूर्ती ठेवायची थोडीफार फुलांची आरास करून घ्यायची आणि तुम्हाला जी काही सजावट तुमच्या पद्धतीने करायची असेल ती तुम्ही पानाफुलांनी करून घेऊ शकतात तुम्हाला एक वाक्य माहिती असेल हाती घोडा पालखी जय कन्हैया लाल की त्यामुळे आपल्या घरामध्ये लहान मुलबाळा असतील त्यांच्याकडे समजा हत्ती घोडा किंवा गायसारखी खेळणी असतील तर ती खेळणीसुद्धा तुम्ही पूजेमध्ये ठेवू शकतात पण नसल्यास काही हरकत नाही तुमच्या पूजा घरामध्ये म्हणजेच तुमच्या देवघरामध्ये जर हत्तीची मूर्ती असेल बऱ्याच वेळा आपण अष्टलक्ष्मीच्या प्रतीक किंवा गजलक्ष्मी प्रतीक म्हणून सुद्धा हत्ती आपल्या देवघरामध्ये अवश्य ठेवतो त्यातला हत्ती तुम्ही इथे पूजेमध्ये ठेवला तरीसुद्धा चालेल त्यानंतर बाळकृष्णांची मूर्ती ठेवायची त्यांना धूपदीपांनी ओवाळून घ्यायचं फुल अर्पण करायची तुळशीपत्र अर्पण करायचं आणि आपण म्हणायचं श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेवा श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेवा आत आपल्याला बाळकृष्णांना पाण्यातसुद्धा घालायचं असतं जन्माष्टमीचे दोन प्रभावी मंत्र आहेत कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणता क्लेश नाशाय गोविंदाय नमो नमा किंवा अजून एक मंत्र जर तुम्हाला आत्तापर्यंत समजला असेलच ओम नमो भगवते वासुदेवाय या दोन्हीपैकी कोणता तरी एखादा मंत्र तुम्ही म्हणू शकता पूजा झाल्यानंतर नैवेद्य दाखवण्यासाठी तुम्हाला बाळकृष्णाचे आवडते पदार्थ नक्की माहिती असतील लोणी त्याचबरोबर खडी साखर ज्याला आपण माखण मिश्री म्हणतो तर तुमच्या घरातील जी चहामध्ये चा, वापरतात ती साखर सुद्धा तुम्ही नैवेद्यामध्ये ठेवू शकतात फक्त प्रत्येक नैवेद्यावर आठवणीने तुळशीपत्र ठेवा कारण तुळशीपत्राशिवाय श्रीकृष्णाचा नैवेद्य पूर्ण होत नाही किंवा ते नैवेद्य ग्रहण करत नाही अशी मान्यता असल्यामुळे नैवेद्यामध्ये तुम्ही मंजिरीसुद्धा बनू शकता तुम्हाला सुदामा आणि श्रीकृष्ण यांची सांदीपणी आश्रमातली गोष्ट माहिती असेलच की तिथे ते शिकायला असता श्रीकृष्ण आणि सुदामा यांच्यात घट्ट अशी मैत्री झाली होती आणि जेव्हा श्रीकृष्ण राजा झाले ते सुदामा हे श्रीकृष्णासाठी पोहे घेऊन आले किंवा एक सुंडीमध्ये बांधून पण श्रीकृष्णांनी ते सुद्धा आवडीने खाल्ले होते त्यामुळे इथे तुम्ही एकदम साध्या पद्धतीने दही मीठ आणि साखर वापरून ते पोहे बनवू शकता त्याचबरोबर दह्याच्या नैवेद्य असेल किंवा लाया सुकामेवा यासारख्या नैवेद्यसुद्धा आपण या पूजेमध्ये ठेवू शकतो तसं आपण नैवेद्य ठेवताना एक विचार अवश्य करावा की त्यांच्या काळामध्ये खरोखर श्रीकृष्णांना कोणते पदार्थ आवडत होते जसे आपण वेगवेगळ्या कहाण्यामधून ऐकतो त्याच पद्धतीने साधे सोपे पदार्थ बनवण्याचा प्रयत्न करावा जेणेकरून पूजासुद्धा खरी आहे त्यामध्ये जिवंतपणा आहे आप असं आपल्याला वाटतं उगाचाच बडजाव न करता साध्या सोप्या पद्धतीने आपण सगळं काही करावं तसं म्हटलं जातं श्रीकृष्णाच्या पूजेमध्ये छप्पन भोग ठेवले जातात म्हणजे छप्पन प्रकारचे पदार्थ ठेवले जातात पण आपण तर काही एवढे बनू शकत नाही त्यामुळे आपल्या इच्छेने जेवढे आपल्याला ठेवता येतील तेवढे आपण ठेवायचे काही ऋतुमानानुसार फळं आपल्याला मिळतात त्यापैकी पाच फळ म्हणजे एकाच प्रकारची पाच फळ किंवा पाच प्रकारची पाच फळ किंवा जेवढी तुम्हाला उपलब्ध होतील एखाद्या जरी असलं तरी पण तुम्ही ते पूजेमध्ये ठेवू शकता यानंतर तुम्हाला पूजेमध्ये पाण्याच्या तांब्या व पाळणा मांडायचा आहे पाळण्याच्या आजूबाजूला फुलांची किंवा जे साहित्य उपलब्ध आहे त्याची तुम्ही सजावट करू शकता कारण त्यात आपल्याला बाळकृष्णांनाच बसवायचं आहे त्या पाळण्यामध्ये थोडेफार फुलं किंवा फुलांच्या पाकळ्या आणि तुळशीपत्र ठेवून त्या तुळशीच्या पानावर फुलांच्या पाकळ्यावर बाळकृष्णांची मूर्ती स्थापन करू शकता बाळकृष्णाची मूर्ती अगदी हळुवारपणे पाळण्यामध्ये ठेवायची ती न पळता कामा त्यानंतर बाळकृष्णाच्या पाळण्याचा आपण जी काही दोरी बांधतो तर प्रत्येकाने ती दोरी आपल्या हातामध्ये घ्यायची उजव्या हातामध्ये ती पाळण्याची दोरी असावी त्यानंतर आपला दुसरा हातसुद्धा त्या दोरीला लावावा आणि आपण बाळकृष्णाचा पाळणा म्हणू शकतो तसं इंटरनेटवर सोशल मीडियावर कुठेही तुम्हाला बाळकृष्णाच्या जन्माचे भरपूर सारे पाळणे मिळून जातील त्यातल्या प्रत्येक पाळण्यातल्या काव्यपंक्ती या वेगवेगळ्या असू शकतात तुम्हाला जी सोपी वाटेल ती तुम्ही म्हणू शकतात त्यानंतर पुन्हा बाळकृष्णांना धूपधीपानी ओवाळून घ्यावं घंटीचा नाद करावा जेणेकरून जन्मोत्सवाचे वातावरण निर्माण होईल आपल्या घरातील जेवढी जोडपी असतात किंवा घरातील जेवढी मंडळी असतात त्यांनी सगळ्यांनी बाळकृष्णाला झोका आवश्यक द्यावा सगळ्या शेवटी धूप लावावा किंवा कापूर आरती लावावी तुम्हाला श्रीकृष्णांची आरती येत असेल किंवा अजून काही वाचायचं असेल जसं की गीतेतला एखादा अध्याय वगैरे तर तो सुद्धा तुम्ही वाचू शकतात काही हरकत नाही आता पाण्यामध्ये आपल्याला बाळकृष्णांना रात्रभर ठेवायचं नसतं एकदा की पाळणा म्हणून झाला की घरातल्या कोणत्याही एका सदस्याने ती मूर्ती हळूस काढून घ्यायची आणि नंतर पुन्हा ज्या जा जा जागेवर आपण पूजा केली होती तिथे ठेवून द्यायची बालवयापासून अतिशय खोळकर असणारे श्रीकृष्ण साक्षात भगवान श्री हरिविष्णूचा आठवा अवतार आहेत त्यांच्याकडून बऱ्याच गोष्टी शिकण्यासारख्या आहेत प्रेम कसं करावं खरी मैत्री काय असते सहानुभूती कशाला म्हणतात नीतिमत्ता धर्माचरण यासारखी मूल्य राजकारणातले डावपेच किंवा खरी श्रद्धा काय असते हे सुद्धा आपल्याला श्रीकृष्ण शिकवतात समजा एखादी व्यक्ती एखादी वस्तू एखादी गोष्ट आपल्याला खूप आवडीची आहे पण धर्माच्या रक्षणासाठी असा अशा गोष्टीचा त्याग करणं करणं आलं तर पण बेहतर पण धर्म पाहिलं तर आपल्याला श्रीकृष्णाकडून शिकायला मिळतो त्यामुळे श्रीकृष्ण जन्माष्टमीची पूजा मध्यरात्री बारा वाजता अवश्य करावी दिलेल्या वेळेत पूर्ण करावी यंदाच्या जन्माष्टमीला आपल्याला सुद्धा उपवास करायचा असेल तर सोमवारच्या दिवसभराचे तो करून रात्री अशा पद्धतीने पूजा केल्यानंतरच नैवेद्यामधला एखादा पदार्थ प्रसादाच्या रूपात खाऊन तुम्ही तो, तो उपवास सोडू शकतात त्यानंतर ता तुम्हाला काही जेवण वगैरे करायचं असेल तर तेही तुम्ही करू शकता पण मग बरेच जण असा विचार करतात की जेवढ्या मध्यरात्री कुठे काय आपण जेवण करणार त्यापेक्षा हा उपवास तसा सुरू ठेवतात आणि सकाळी म्हणजे गोपाळ काल्याच्या दिवशी सकाळी आपली अंघोळ वगैरे झाल्यानंतर नेहमीच्या वेळेमध्ये जेव्हा आपल्या स्वयंपाक होतो तेव्हा पुन्हा एकदा पूजा करून ही पूजा काढल्यानंतर उपास सोडतात तुम्हाला जसं सोयीस्कर वाटेल तसं तुम्ही करू शकता समजा तुमच्या श्रावणाचा चौथा सोमवार सुद्धा आहे पण जन्माष्टमीचा उपास नाही तर तुम्ही सोमवार नेहमीच्या वेळेमध्ये सोडू शकतात पण तुम्हाला श्रावणी सोमवार आणि जन्माष्टमी दोन्ही उपास आहेत तर मग तुम्हाला जन्माष्टमीची पूजा झाल्या वाचून उपास सोडता येणार नाही ही जी पूजा आहे ती आपण गोपाळकाळा पूर्ण होईपर्यंत सुद्धा ठेवू शकतो किंवा तुम्हाला गोपाळ दिवशी सकाळी म्हणजे ज्याला आपल्याकडे दहीहंडी म्हणतात तेव्हा काढायची असेल तर तेव्हा सुद्धा काढू शकतात पुन्हा एकदा बाळकृष्णाच्या मूर्तीला स्नान घालवायचं विधिवत पूजा करायची पूजेमधली सुकलेली पाने फुलं काढून टाकायची ती झाडाच्या कुंडीत किंवा मातीमध्ये किंवा कोणी ओलांडणार नाही अशा ठिकाणी टाकून द्यायची पूजेमधला प्रसाद किंवा फळ वगैरे तुम्ही आसपासच्या घरी प्रसादाच्या स्वरूपात देऊ शकता तुमच्या घरातल्या मंडळींनी खाला तरी पण चालेल तर ही होती जन्माष्टमीचे संपूर्ण पूजाविधी व उपास कसा करावा या संबंध माहिती तुम्हाला व तुमच्या परिवारांना सर्वांना श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या व गोपाळ काल्याच्या हार्दिक शुभेच्छा धन्यवाद